का रामलाल भाऊ? <laughs> काय का रामलाल भाऊ, <laughs> एवढ्या उ- उजळा एवढ्या दिवसा भेतो का? <laughs> रामलाल भाऊ, रामलाल भाऊ, काय का भेवाडला दचकलो मा भिंत मांग येऊन एकदम आवाज दिला, तिकडूनच देता आवाज, एकदम जवळ आला ना हो का रामलाल भाऊ म्हणतो. म्हणलो को कोण आलं बा एवढ्या उजडा एवढ्या जवळ. काय का हट अशानं म्हणून काय का रामलाल भाऊ, असं भेल्यानं काम चालून काय? अं, बरं मग काय मी काय म्हणाले आलो ना काय माहिती तर अं, डब्बे डब्बे आणले का तू? तुम्ही डब्बे आणले का म्हणतो, बायाचे डब्बे. बायाचे डब्बे अं, खावाचे का तिकडे आपलं ते बाहेर बाहेर जावाचे, कोणते डब्बे म्हणून राहिलं <laughs> तेवढं सांगा बा. <laughs> टिफिन का टिफिन डब्बे, जेवणाचे डब्बे गायब आहे. जेवाले गेल्या तर झाडावर डब्बे ठेवले होते, डब्बेच नाही म्हणते झाडावर, फक्त एक थैला अटकून आहे, बाकी सारेचे डब्बे गायब आहे. ल, तू मजाक करत असेल तर देऊन दे बा डब्बे, टाइम खोटी करू नको, पेराचा आहे. अट मी कायले मजाक करू का? अय मजाक करायला का माय वय सोय काय मले काय म्हणतो का मी कायले मजाक करू? मी आपलं पोरीले आणून दिलो आणि इकडे आलो तो इथं मग आपलं माया खुरपी गिरपी करून राहिलो थोडी थोडी, ते मालवर तर येऊन राहिलं तर माती काढून राहिलो थोडं थोडं. काय का मले म्हणतो का उठ का मी कायले असं काम करतो काय का मी आजपर्यंत केलो का असं काम? मले म्हणाले आला नाही. अं, रामलाल भाऊ आता तू एकटा आहे इकडे, म्हटलं आला असं मनात खोडकरपणा म्हणून म्हटलं बुवा डबेच गायब झाले माझ्या भिंत बायाचे. अजून तर नाही झालं का आपल्या शिवार आहेत तसं डब्बे गायब तर कोणाचे नाही झाले का? हं? तिकडे पाहिलं का तिकडे काही कुत्रे गित्रे आले असन, कुत्र्यानं नेलं असन. कुत्रे कुत्रे वर तर झाडावर लटकले होते ना का, एवढ्या झाडावर तोंड पुरते का कुत्र्याचं? अगा अस्वल तर नाही होय का, अस्वल चढते मा भिंत झाडावर, अस्वल चित्ता अं, गा एवढ्या भर दुपारी अस्वल चित्ता भेवाय माय बिन मग शिवारात राहिनो. काय रामलाल भाऊ, अस्वल चित्ता राहिला असता तर त्यानं हमला आपल्यावर बी केला असता. तू हे बैल बांधले आहे तिकडे, माये बी बैल मी बांधलो हाव, हं? त्याच्यावर काही नाही ना डब्बेच माय बिन भाजीपोळी खाते काय अस्वल ना चित्ता? हा अं, हो भाजीपोळी तर खात नाही का अस्वल चित्ता, त्याले तर मांस पाहिजे मांस. काय का कसं करू आता, बाया जेवल्याशिवाय कामही करणार नाही. माय बिन घरी पाठवून देऊ का त्याले जेवाले? मग काय आता चारा नाही दुसरा, घरी पाठवून दे, घरी पाठवून दे, जेवून येऊन जा म्हणा. आणि आपण इकडे जंगलात जरासं इकडे तिकडे फिरून अं, तपास करू जरासा, पाहू जरासा, बायाले दे पाठवून घरी. अहो, तसंच करायला लागन का, उपाशी तापाशी काय काम करतीन का त्या बाया? भूक मले लागून गेली माझ्या भिंत, चहा पिऊन आलो होतो, चहा पोहा खाऊन, आता भूक लागून गेली. माहीतचाही डब्बा नेला माझ्या भिंत, एक थैला ठेवला फक्त, तर कोणाचा व्हाय तर काय माहीत. हम्म, जाय तू बी घरी चालला जाय, जेवून येऊन जाय, मग पाहू आपण घेऊ तपास. मग पेरणी गिरणी करून घे आताच, आता त्या डब्यात होय ना काही सोनं तर नाही होय, आपलं पेरणी सोनं होय तर ते पेरणी करून घे, डब्याचा शोध आपण बादमध्ये करू. जेवण खाऊन करून घ्या आणि पेरणी करून घ्या शांततेनं. हं? अं, हो का आता तसाच करतो. बरं ठीक आहे, मग जातो मी, सांगून देतो बायाले, मी बी चालला जातो, जेवून येऊन जातो, आणि मग संध्याकाळी पेरणी आटोपली म्हणजे मग घेऊ आपण शोध. हम्म बरोबर.
धुरे चालली रानात, सुरू झाली या पेरणी, सुरू झाली या पेरणी, सुरू झाली या पेरणी. हे आहा. मिरुग आला फिरून, सुरू झाली या पेरणी, सुरू झाली या पेरणी.
काय म्हणे हो रामलाल भाऊ, माहित आहे का त्याले कोण नेले काय नेलं डब्बा? त्याले कसं माहित राहीन व शांताबाई, त्याने नेला काय तर त्याले माहित राहीन. थांब ना गंगा तू जराशी, तू म्हणून राहिली का माहित आहे का त्याले? ते आपल्या वावरात आहे, त्याले काय माहित राहील डब्याचा. हो हो गोल्याचे बाबा काय सांगितलं रामलाल भाऊन?
त्याले तर काही माहित नाही शांते, डब्याचं ते तर वावरात काम करून राहिले, मी गेलो तर दचकले. हम्म
मग रामदास भाऊ कोण नेले काही पता लागला?
काही नाही पता लागला, त्याले काही माहित नाही, आपल्याला काही माहित नाही. आपण तिकडे काम करण्यात चूर. हं? मग ना इकडे कोण लांबवलं आणि काय लांबवलं तर काही माहित नाही. आता कुत्र्याचं तोंड तर एवढ्या दूर पुरत नाही. हं? कुत्रे हाताचा समोरच्या पायाचा वापर करत नाही, ठीक आहे. आणि जनावर अस्वल चित्ता हे भाकर भाजीवर धावत नाही, ठीक आहे, ते मासावर धावते. तो डब्बे नेणारा जानवर नसून प्राणी नसून मानवच आहे, मानव प्राणी कोणता तरी माणूस वय चोर चिट्टा कोणता तरी भुका असन भुकेला त्यानं तुमचे डब्बे लांबवले. तर कोण वय न कोण नाही, तर पता काही सापडला नाही.
मग आता आम्ही उपाशीच राहू काय दिवसभर?
उपाशी नका राहू. ह्या थैला कोणाचा वय, थैला कोणाचा वय एक राहिला ह्या?
मा होय रामदास या, मा होय बा थैला, मा राहिला.
असं तुमचा थैला राहिला बेबी बाई नाही?
पाय ना रामदास या, मा थैला नाही नेला. हा
त्या चोरणाऱ्याले थोडी माहित बेबी बाई का ह्या थैला तुमचा होय म्हणून त्याच्या हातातून राहून गेला, हातात मावला नसन राहू दे म्हणत असन ह्या थैला राहू दिला तो, बाकीच्या घेऊन गेला. गोल्याचे बाबा आता कसं करता हो मग? आता उपाशी तर काम होणार नाही, आपलाही डब्बा नाही ना, आपलाही तर लांबोला, सगळ्याच्या फक्त बेबीबाईचाच आहे. मग बेबीबाईच्या एकट्या डब्यामध्ये एवढे जण होईन काय? <laughs> बेबीबाई एवढ्या जणाचं आणलं काय होईन काय एवढं?
ओय माय मारी मा बेदरू, म्या चार पोया आणले फक्त, चार पोया मध्ये घास घास खातीन काय माय सगळे? घास घास खाल्ल्यानं होईन का हो बेबी बाई? काम करा लागते ना, पोटभर जेवाले पाहिजे ना. घास घासनं काय होईन बापा? रामदास भाऊ आता काय करावं सांगा तुम्ही, नाही तर मांडा इथं खिचडी. हा
खिचडी मांडाली बी साहित्य पाहिजे आपल्याला. हं? चूल पाहिजे, अजून आग पाहिजे, काय तांदूळ पाहिजे, तेल पाहिजे, तिखट मीठ पाहिजे, काय नाही पाहिजे. त्याच्यापेक्षा असं करा, सगळे आपलं गाव काही दूर नाही, ठीक आहे, गाव दूर नाही, घरी जा आणि पट्ट पट्ट जेवून एक दीड घंट्यात वापस या.
अरे रामदास या, सगळे घरी पाठवल्यापेक्षा तू एकटा जाय घरी. काय म्हटलं, तू एकटा जाय घरी.
मी एकटाच जाऊ का बेबी बाई? मग हे सगळे सगळे मग उपाशी राहीन का? उपाशी कामं करतीन काय? मी एकटाच जेवून येऊ काय? म्हणजे स्वतःच पोट पाहू काय?
अतले का माय लेखाच तसं नाही म्हणत रे, तू एकटा जेवून ये म्हणून रामदास या, तू एकटा जाय आणि खिचडीचं सामान घेऊन ये. गौरीले मन आणि थैल्यात भरून खिचडीचं सामान घेऊन ये, इथं चूल मांडतो आणि खिचडी बनवून घेतो. गंगा म्हणते तसं, ते मुन्नी म्हणते वाटते, मुन्नी म्हणते तर खिचडीच बनवून घेवा.
नाही हो भेद्रू शांता, हा घरी जातीन जेवतीन येतीन टाईम लागन नाही काय? खिचडी तर अर्ध्या घंट्यात पकून जाईन. या बातच पयत पयत जाते आणि सामान घेऊन येते खिचडीचं. अर्ध्या घंट्यात एक घंट्यात जेवून खिचडी खाऊन मोकळं. हं? कसं म्हणतो?
हो जमते बेबी बाई तसंही, आता सगळे लेकरं पाकरं आहे ना, टाइमच लागन जावाले आणि येवाले. हो बरं रामदास भाऊ बरोबर म्हणते बेबी बाई, जा तुम्ही सामान घेऊन या तुम्ही खिचडीचं, आम्ही तोपर्यंत लावतो सरकी. हो गड्या, शांताबाईचं काम बी मागं नाही राहत. हा खिचडी आणेपर्यंत तांदूळ आणेपर्यंत काम होते, सरकी लावून होते. कसं हो शांताबाई? हो हो, आणि एक दोघीच मग खिचडी बनवा आणि बाकीच्या सरकी लावा. खिचडी पकली का सगळे एकट्टे खाऊन घ्या आणि बस. जमते जमते व गोल्याचे बाबा जमते हो. जा बरं तुम्ही पटापट पयत पयत आणि घेऊन या खिचडीचं सामान, आम्ही तोपर्यंत लावतो सरकी. हा काम संगत नाही, सगळे घरी जातील ना तर काम संगरून राहीन व गोल्याचे बाबा.
हा बरं बरं ठीक आहे, मग घेऊनच येतो मी सामान घेऊन येतो खिचडीचं, बनवून घे जा खिचडी. हो.
चला हो मग आता चालता काय, लागा मग आपापल्या पाठीवर. या सरकी लावायची आहे, सरकी पुरी लावून होऊन जाते मग. हं? आता गोल्याचे बाबा गेले तर हो, आता सध्या तर आपण बी सरकी लावू आणि मग हे रामदास भाऊ आले का आपण पेरायला सुरुवात करून देऊ शांताबाई, आणि खिचडी दोघी कोणी दोघी बनवून घेतील. हो तसंच चला मग. अहो बाई पाणी तर पाजव, नाही जेवायचं तर आता जेवायला आलो होतो, डब्बे हरपले तर उभंच तर होतं इथं. आता पाणी पिऊ द्या ना, एक एक गिलास पाणी पिऊ द्या आणि मग लागतो. हो पिऊन घ्या पिऊन घ्या, एक एक गिलास पाणी पिऊन घ्या मग लागा. हम्म धनश्री एक विचारू का तुले? विचारा ना गौरीताई. मला ताई नको म्हणत जाऊ बा धनश्री, आपल्यात तुयात ना मायात काही जास्त फरक आहे का खूप वयाचा? एक दोन वर्षानं असन आणि आला टाइम तर तुझ्यापेक्षा तुम्ही एक दोन वर्षानं लहान बी येईन. भाऊजी धनंजय भाऊजी मोठे आहे ना गुलाजीपेक्षा? हो मोठे तर आहे ते, पण तरी पण आता मी आता आली ना गावामध्ये त्यामुळे, आणि तुमचं लग्न अगोदरच झालं होतं तर तर तुझ्या लग्नाला किती वर्ष झाले तर? मा लग्नाले हो चार चार वर्ष झाले. चार वर्ष? मा लग्नाले तर तीनच वर्ष झाले. ओ अच्छा, तीनच वर्ष झाले का? आमच्या लग्नाला चार वर्ष झाले बुवा. धनश्री एक सांग मला, चार वर्ष झाले म्हणतो तुझ्या लग्नाले, मग अजून काहीच नाही मूल बाळ? मला तर तीन वर्ष झाले, एका वर्षाच्या पहिला सालगिरा होता का नाही आमचा लग्नाचा पहिला वाढदिवस, त्याच्या पहिलेच आराध्या झाली होती. मला आताच नाही पाहिजे गौरी, मला अजून ॲडजस्ट व्हायचं आहे. जेव्हा एकदम असं वाटत ना की आता ॲडजस्ट आहे आपली लाईफ, आता आपण बाळ आणू शकतो, आपण त्याची जिम्मेदारी घेऊ शकतो, तेव्हा मी प्लॅन करेन. आताच नाही, सध्याच नाही. हम्म, असं असते काय धनश्री? तर बाळ आपल्या घरामध्ये एक सदस्य आलं तर काय आपण खाऊ पिऊ नाही घालू शकत काय? तर एवढा मोठा पैसा आहे तुमच्यापाशी, तर एका बाळाला नाही तुम्ही संगोपन करू शकत काय? तू करताच कोणतं काम दिवसभर, बाळाला नाही पाहू शकत?
ते तसं नाही गौरी, आपण मना मनातून बी तयार पाहिजे ना आपण. बाळ मी मनातूनच तयार नाही आहे सध्या त्याच्या यानं. काय बाई तुम्ही, मला तर असं वाटे काही काही बाळ होते बापा. हा मला लय लेकराचा लाड होता लहान लेकराचा, म्हणजे एका वर्षातच झाली मला माझी पोरगी. आणि गाडा मला वाटे लग्न झालं दोन चार महिन्यात काही होते काही नाही, काही होते काही नाही, आणि तू म्हणतो का अजून मनानं तयार नाही. हम्म गौरी, सर्वांचे विचार अलग अलग, सर्वांचे चेहरे अलग, सगळं अलग असते ना, एकसारखं तर होऊ शकत नाही. तर तू केलं लवकर तर मी पण केलं पाहिजे. बरं चाल ते सोड, तर तू मन होईन तेव्हा करजो. मला काय विचारायचं होतं तर मी विचारतो आता. विचार विचार. धनश्री, तू आणि धनंजय भाऊजीचं पट्टे काय? पट्टे काय म्हणजे? म्हणजे म्हणजे भांडणं झगडे भांडणं की नाही होत का तुमच्यात? तर चार वर्ष झाले म्हणतं लग्नाले, चार वर्षातून किती वेळा भांडणं केले तुम्ही ना? एक पण वेळा नाही गौरी. आमचं दोघांचं एवढं पट्टे ना, दोघांचे विचार एक होतात. आम्ही एक चार वर्ष झाले पण कधी एक पण वेळा भांडणं केलं नाही, आम्ही बिलकुल भांडणं करत नाही. तर मी त्यांना म्हटलं की असं, तर ते म्हणतात ठीक आहे, ते म्हणतात तसं तर मी म्हणते ठीक आहे. तर मग भांडणाचे विषयच येत नाही ना भांडणाचा. मग आम्ही भांडणं आमचं चांगलंच चालते, आमचं पटते, भांडण भांडण नाही करत आम्ही. आमचं तर पटतच नाही बापा दोघाचं, भांडणच होते. ते गोल्याचे आराध्याचे बाबा नाही का भल्लेच सनकी दिमागाचे आहे, चिडचिड, थोड्याशा गोष्टीवर चिडचिड करते. लग्नाच्या एका वर्षाच्या अंदरच किती वेळा भांडणं केले आम्ही बापा, थोड्या थोड्या गोष्टीवरून भांडणं. पीठ संपलं तर तुझीच गलती, घरातला सिलेंडर संपलं तर तुझीच गलती, काहून संपलं, असं तसं घाडे भांडणं करते बापा गोल्याजी आराध्याचे बाबा. तो चांगला आहे तुमचं पटते, आमचं तर पटतच नाही बापा. हम्म कोणाचं पटते कोणाचं नाही पटत, तरी पण तू राहतस ना. हम्म राहा लागते हो, कुठं जाव सोडून. हा कसा बी असो नवरा होय, हा काही बी तोच पाहते, बोलते येईन तोच पाहते, बाकी दुसरं कोणी होते काय, नवराच होते. हो ते तर आहेच म्हणा. काऊन बाबा चहा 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 बनवू काय?
अं, नाही नाही सुनबाई, चहा की राहू दे. अं, तू कनी मले ते दे तांदूळ, अं, एक अं, दीड दोन दोन किलो तांदूळ दे, हळद, मीठ, मिरचे, कांदे, टमाटर आणि तेल दे बरं हे सगळं एका थैल्यात बांधून.
काऊन बाबा कायच्यासाठी तर कुठं चालले तर सगळं घेऊन?
काय नाही बाई सुनबाई, आपलं वावरात खिचडी बनवतो म्हणतेत बाया, म्हणून नेवायला माचीस देऊन देतो एक.
खिचडी वावरात? पण डब्बे नेले ना, आईनं पण डब्बा नेला ना, तुमचा पण नेला ना बाबा, तुमचाही डब्बा नेला ना, मग खिचडी काय त्यासाठी रात्री येणार नाही काय तर घरी?
हो सुनबाई, डब्बे नेले पण डब्बे चोरी गेले.
काय डब्बे चोरी गेले? असे कसे चोरी गेले बाबा, कोण चोरले?
काय माहित बेटा कोण चोरले आणि काय चोरले. आता बाया उपाशी तर नाही ठेवू शकत, काम करावं लागते आणि घरी आल्या तर मग उशीर होईन, आपलं पेरणं राहून जाईन. म्हणून अं, तुझी सासू म्हणते का म्हणली का घरून घेऊन या म्हणे, घर तिथंच खिचडी मानून देतो आणि खाऊन घेतीन, काम करायला सुरुवात करतीन.
हो बाबा, पेरणी बाकी काय काय तर?
हो बाई, पेरणी बाकी आहे, सरकीच लावून राहिल्या. डब्बे जेवाले गेले तर हे डब्बे तर रामायण सुरू झालं. दे बरं पटकन दे बरं.
हो बाबा आता देतो.
तुम्ही जेवून घ्या ना बेबी बाई, तुमचा डब्बा तर वाचला.
जेव ना आता, संगत जेव. मी काय एकटीच बसू का जिथं जेवाले?
जेवून घ्या बेबी बाई, जेवायचं असन तर, भूक लागली असन तर जेवून घ्या ना.
नाही भेद्रू, मी नाही जेवत, संग मंगत जेव.
खिचडी नाही खाईन का व बेबी बाई? तुम्ही बऱ्याच आहे. हा बेबी बाईले जेव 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 करता, संग मग खिचडी बी खाईन थोडीशी.
नाही व कमला, खिचडीसाठी नाही म्हणत व मी, मी एकटीच जेव काय म्हणलं. खिचडी नाही खाईन मी, लागन तर मी मा डब्बाच खाईन.
नाही नाही बेबी बाई, खिचडीच खाजा. डब्बा खाऊन तुमच्या पोटामध्ये फसन गिसन फालतू ऑपरेशन करा लागन. डब्बा कायले खाता, खिचडीच खाजा बापा.
पाय मजाक उडवते हो बापा माईवाली मारी मा, उडवा बापा मै मजाक उडवा. आता मी मजाकच बनली आहे ना, मजाकच बनला माया, मजाकच बनला माया जीवनाचा पुरा मजाक बनला.
मजाक करून राहिली व बेबी बाई, मनाले काऊन लावून घेता तुम्ही, मजाक करून राहिली.
नाही खरं खरंच आहे व कमला, मा जीवाचा बाजारच बनला, मजाकच बनली मी, मजाक बनली मी. माया एवढं मोठं दुकान लुटून नेलं आणि एवढूसा भाकरीचा डब्बा नाही नेला माया. भाकरीचा डब्बा काऊन नाही नेला त्यानं? कोण होय न कोण नाही तर लेकाचा.
अमाय हो गडे बेबी बाई, पा तुमच्या दुकानाचा अजून पत्ता नाही लागला नाही तुमच्या मालाचा. एवढं मोठं दुकान तुमचं लुटलं आणि तुमचा डब्बा नाही नेला, पा बरं कमालच आहे.
हा हो शांताबाई, बेबीबाईचं दुकान चोरणारा आणि आज हे डब्बे चोरणारा एकच तर नाही होय व?
हम्म शांताबाई विचार करा जोगती गोष्ट आहे व. गंगाधरच शक्तिमान आणि शक्तिमानच गंगाधर, हे दोन्ही माणसं एकच आहे. बेबीबाईचं दुकान चोरणारा, आपले डब्बे चोरणारा, मला तर वाटतं एकच माणूस आहे. हम्म मलाही तसंच वाटून राहिलं. ह्या जो कोणी चोर आहे ना त्याले धन दौलत पाहिजे नाही, त्याले त्याले कनी फक्त पोट भराचं पाहिजे. म्हणून तर आता एवढे मोठे मोठे बैल होते, गंगा तू ये बैल होते, बैल सोडून घेऊन जाऊ शकला असता तो, बैल किती खपले असते. आणि हे डब्बे खावाचं खावाचं चोराचं होतं काय त्याले. आणि बेबीबाईच्या दुकानातलं सामान नाही हो नाही हो, मी सांगतो. आता बातमी पाहिली होती आपण, तीन चोर फरार झाले म्हणे, तीन कैदी, त्याच्यातले दोन कैदीच सापडले, तो तिसरा कैदी नाही सापडला. तो तिसरा कैदी जंगलात लपला आहे, तो पोट भरासाठी असं चोरी करते, लागली असं कडाकून भूक, हिंडत असन शिवाराने इकडे तिकडे, दिसले लटकले आपले डब्बे, घेऊन गेला खावासाठी. तर दोन तीन दिवस तर त्याला पुरणच. हम्म तसंच काही आहे. मग आता काय करावं शांताबाई, रोजच आपले डब्बे चोरी जाईन ना मग. आता कामाला आपल्याला वावरात तर रोजच येणं आहे. पाहू ना आता, आता पेरणी तर होऊ द्या, आता खिचडी खाऊन घेऊ बनवून ना, पेरणी करू आणि मग पाहू.
अरे शांते, हे आणलो खिचडीचं, घे बरं बनवून घे बरं पटकन.
हो हो येतो येतो, ठेवा तिथंच झाडाखाली, तिथंच बनवतो. आणि ते चूल मांडून द्या, तीन गोटे, तीन गोटे मांडून द्या बरं.
हो मानतो, ये.
चला मी कनी बनवून घेतो खिचडी. हा
चल भेद्रू, मी येऊ काय?
काय ले बेबी बाई, मी एकटीच करतो ना.
अहो चाल येतो, मिरचे गिरचे कापतो, कांदे गिंदे कापतो, तोपर्यंत तू इस्तो पेटो जो. हो शांताबाई दोघी जणी जा.
हो जा हो शांताबाई जा बरं, दोघी नंदा भाऊ या जा आणि बनवून घ्या खिचडी. हा, बरं चला हो बेबी बाई.
शांते ये ना, घे मांडलो गोटे, ये लवकर घे, बनवून घे.
हो हो येतो येतो, चला हो बेबी बाई.
हो चाल ना तर.
घ्या आपण कमला मुन्नी घ्या, करा सुरू, बनते तोपर्यंत खिचडी.
हो घेतो नाही तर काय तर घे, शेवटी कास्तकाराचं काम आहे हे, काय ना आपलं वावर काय आणि तिचं वावर काय, घ्या कर.
आई काऊन वा पिंकी, काऊन काय झालं? लाव ना सरकी लाव ना, गाडी तर नाचत होती येवासाठी, येतो मी येतो मी येतो. आता काय झालं? आता कायची होय आई? आई आई भूक लागली ना, कधी भेटते जेवाले? भूक लागली मला आई, पोट बी दुखून राहिलं माया. हो तर भेटते ना आता, ते पाय तिकडे बनवून राहिले ना खिचडी बनवून राहिली, ते पाय शांता काकू बेबी आत्या बनवून राहिले खिचडी. आता भेटतेच, आता पंधरा मिनिट थांब, भेटते, जाय काम कर. अजून पंधरा मिनिट थांबा लागते काय आई? हो तर कच्चे तांदूळ खातं का आता? डब्बे चोरी गेले म्हणून, नाही तर पहिलेच जेवून घेतलो असतो. जाय बाय पिंकी, जाय धीरे धीरे टाक, आता पंधरा मिनिटात का नाही पकते. हो ना, सादरी घरी राहती इथं, चालली मागं लागून, त्याबरोबर सगळे लेकरं आले. आता कशी शेकली, आता काय भूक लागली तुले? हं, राहू दे ना व पार्वती, आता नको बोलू ना तिले, लेकरू होय. हा भुका आपल्याला बी लागल्या ना, त्या लेकराला किती भुका लागली असन. हं? तर आली तर आली आता, हा रोज भेटन ना, वापरशील मग मस्त तिचे पैसे. हो मला वापरायला भेटते तिचे पैसे, जसे पैसे येईन तसे दप्तर घेते ना ते आता. तर घेऊ घेतलं दप्तरच घेते ना, चांगलं आहे ना, तुझे पैसे वाचन ना मग. हो माय तर वाचन म्हणा. काय करत होती हो गौरी?
काय नाही बसली होती, आपल्या हिची सून होती, आपली हे इंदिरा, इंदिराची सून होती बसली, दोघे बसल्या होत्या मस्त करत होत्या गोष्टी.
असं काय आराध्या, आराध्या कुठं होती?
आराध्या दिसली नाही बा, असन झोपली असन अंदर. मी अंदर काही गेलो नाही, मी बाहेरच थांबलो. देव म्हटलं, देबाई म्हटलं, बाहेर येऊन बसलो राहिलो. मग सुनबाईनं दिलं आणि तसा तिकडे येऊन गेलो.
काऊन चहा नाही बनवायला लावला सोनबाईले? म्हणत तर असन गौरी, तिले तर माहीतच आहे का बाबा कधी घरी आले का चहा पाहिजे, म्हणलं तर असनच का बाबा चहा मांडू काय? हं?
गेल्याबरोबरच म्हणे बाबा चहा मांडू काय, तिले वाटलं का चहा पिवालेच आले का बाबा. म्हटलं नाही बाई आता चहा पिवाचा टाइम नाही म्हटलं, ते साहित्य देऊन दे म्हटलं तांदूळ तांदूळ खिचडीसाठी, तो घेऊन येऊन गेलो बा. घे मग आता करा पटपट पकवा पटपट, जेव्हा खावा वा पटपट. इथं का पिकनिक मनवाले आलो काय? हा पिकनिक सारखीच बसली तू तो शांती, घेन पटपट पकव आणि ते सगळे इले भुकाय लागले असं बिचारे सगळे इले. हम्म आणि लागा कामाले पटकन, पेरणी झाली पाहिजे माय भिंत.
तर पिकनिकले नाही आलो पण चोरानं दिल्ली न करून पिकनिक.
या डब्बे राहिले असते तर काय आपापले डब्बे जेवलो असतो ना, बस कामाला लागलो असतो. काय लय खिचडीच्या आणि फसकटात पडलो असतो.
हो माय भिंत कोण होय तर तो माय भिंत डब्बे चोरणार. घे बरं पटकन कर बरं, अं, शिजव बरं बेबी बाई, घ्या बरं पटक शिजवा बरं. मग पेरून घेऊन संध्याकाळी पाहू कोण होय काय होय कुठं नेले डब्बे तर तपास करू जरासा. रामलाल भाऊ बी म्हणे संध्याकाळी करू म्हणे तपास.
हो कर्जा बा तपास करजा, नाही तर मग फोन लावून द्या पोलीस स्टेशनले, सांगून द्या डब्बे चोरी गेले म्हणून.
हट, डब्बे चोरी गेले याच्यासाठी का फोन करू का पोलीस आले? हट, अं, मजा उडवतेत माय भिंत पोलीस, डब्बे चोरी गेले त्याच्यासाठी फोन करतेत म्हणते. हट, फोन नाही करत पोलीस आले, पाहतो ना आम्हीच पाहतो ना.
आणि मग रोज रोजच झालं असं तर मग किती तपास करान तुम्ही, तरी मग फोन तर लावाच लागन ना.
अरे रामदास या अजून लावजो बा फोन, माया मा दुकानातला माल नाही भेटला ना अजून. लावजो बरं फोन एक वेळा पोलीस आले, काय म्हणतेत काय नाही, तपास चालू आहे का बंद केला तर काय झालं ना काय नाही तर सांगितलं नाही तेव्हापासून. त्या इंदिराच्या बहिणीले न त्या त्याच्या तिच्या साथीले घेऊन गेले ना बस.
अं, पाहू ना बेबी बाई, आता संध्याकाळी पाहू इकडे तिकडे आम्ही तपास करून, आणि मग उद्या गिद्या मग फोन करू मग.
घ्या बेबी बाई, झाली का खिचडी?
अदर कच्ची आहे बाई जराशी, हो दे थोडशी, मुरू दे थोडीशी.